सर्वांना सप्रेम जय शिवा. उद्या दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारी श्री क्षेत्र कपिलधार या ठिकाणी भव्य यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त शिवा संघटनेच्या माध्यमातून सुरुवात झालेली शासकीय महापूजा बुधवार दिनांक पाच नोव्हेंबरला दुपारी बरोबर चार वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री असल्यामुळं ते येणार होते, परंतु आज नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आत्ताच मला संदेश आलाय की त्यांच्या वतीनं कपिलधार या ठिकाणी शासकीय महापूजा करण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील हे स्वतः आणि बीडचे कलेक्टर उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते दुपारी बरोबर चार वाजता शासकीय महापूजा होईल आणि त्यानंतर शिवा संघटनेच्या शिवा मैदानावर तिसावा राज्यव्यापी मेळावा संपन्न होणार आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांना, शिवा मावळ्यांना, पायी दिंड्यांमधून येणाऱ्या शिवभक्तांना सर्वांना आवाहन करतो की आपण यावर्षी एक विशेष काळजी घ्या. पावसामुळं, अतिवृष्टीमुळं बीडकडून कपिलधारवाडी मार्गे येणारा रस्ता हा पूर्णतः बंद आहे. वाहनं येणार नाही आणि पायी जाता येणार नाही. <clears throat> त्यामुळं सर्वांनाच मांजरसुंबा चौकातून घाटातून खाली उतरावं लागणार आहे आणि खाली उतरताना एकही वाहन किंवा गाडी ही खाली पोलीस जाऊ देणार नाहीत, कोणालाही पास देण्यात आलेली नाही. त्यामुळं गैरसोय होऊ नये म्हणून मी मुद्दाम आपल्याला आवाहन करतो आहे की आपण वेळेच्या आत पोहोचा. सर्वांना माळावर गाड्या लावून पायी मंदिराकडे जावं लागणार आहे. फक्त राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा गेल्या सत्तर वर्षापासूनच्या परंपरेचा जो रथ आहे तेवढा रथ फक्त खाली जाईल, बाकी कुठलंही वाहन खाली जाणार नाही. आणि शासकीय महापूजेला येणारे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांची गाडी खाली जाईल, इतरांच्या कुठल्याही गाड्या खाली जाणार नाहीत. त्यामुळं आपण वेळेच्या आत निघा, वेळेच्या आत पोहोचवा आणि शिवा संघटनेचा जयघोष करत वाजत गाजत आपण दोन वाजेपर्यंत आपल्या शिवा मैदानावर पोहोचावं. चार वाजता शासकीय महापूजा होईल आणि साडेचार वाजता शिवा संघटनेच्या भव्य राज्यव्यापी मेळाव्याला सुरुवात होणार आहे. हा मेळावा संपन्न झाल्यानंतरच सर्व शिवा मावळ्यांनी त्या ठिकाणाहून दर्शन घेऊन निघायचं आहे, असं आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.